नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four one two म्हणजे पुस्तक ई डी यू चारशे बारा या पुस्तकाचे आज आपण वाचन करणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र आणि तो विषय आहे विज्ञान. चला तर आपण पुस्तकाचे वाचन करूया. उपघटक चार, किमान प्रत्येक स्तरावरील एका घटकाचे आशय विश्लेषण. विज्ञान आशयातील प्र प्रमुख मुद्द्यांचा आपण विचार केलेला आहे. आता आपण प्रत्यक्ष एखादा घटक घेऊन आशय विश्लेषण कसे करावे हे पाहू. प्रत्यक्ष आशय विश्लेषणासाठी प्रत्येक स्तरावरील विज्ञान विषयातील घटक घेऊन आशय विश्लेषण करून दाखविलेले आहे. या घटकात कोणकोणते नवीन संबोध स्पष्ट करावे लागतील, कोणकोणत्या व्याख्या आलेल्या आहेत, कोणती सूत्रे आहेत, सामान्यीकरण कोणते आहे, कोणती माहिती आहे, आकृत्या कोणत्या आहेत इत्यादींचा सूक्ष्म विचार करून आपण आशय विश्लेषण केलेले आहे. इयत्ता चौथी घटक वनस्पतींच्या अवयवांची कार्ये. संबोध वनस्पती, मूळ, खोड, पान, फूल, फळ, परीक्षा परीक्षानळी, उप उभटपेला, रोप, बी, रंग, पेरू, डाळिंब, फळांची नावे, क्षार, फुलांचा आकार इत्यादी. माहिती वनस्पतीची माहिती, मुळांचे कार्य, पाने, फुले, फूल आणि फळांचे कार्य, वनस्पतीचा आकार, अन्न पाणी शोषण घेण्या करण्याची क्रियेबद्दल माहिती. आकृती खोडाची आकृती, मुळाची आकृती. प्रयोग वनस्पती मुळावाटे पाणी शोषण करतात. निष्कर्ष मुळांनी शोषले शोषण केलेल्या परीक्षा नळीतील पाणी कमी झाले. पुढे इयत्ता पाचवीमधील विज्ञान विषयातील एक घटक घेऊन आशय विश्लेषण करून दाखवलेले आहे. आता पहा, पाचवी घटक हवा. संबोध ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड वायू, नायट्रोजन, वाफ, बाष्प आणि चुन्याची निवळी. व्याख्या ज्वलनास आवश्यक असणाऱ्या हवेतील घटकास ऑक्सिजन असे म्हणतात. तत्व कार्बन डायऑक्साईड वायूमुळे चुन्याची निवळी पांढरी होते. प्रयोग पाण्याच्या व मेणबत्तीच्या सहाय्याने ऑक्सिजनचे एक पंचमांश प्रमाण दाखविणे. माहिती हवेच्या अस्तित्वाची तपशीलवार माहिती, ऑक्सिजनचे प्रमाण दाखविणाऱ्या प्रयोगाची माहिती, चुन्याची निवळी पांढरी होते हे दाखविणाऱ्या कृतीचे तपशीलवार वर्णन. इयत्ता सातवी यामध्ये कार्बन डायऑक्साईड वायू.
असा घटक घेतलेला आहे. संबोध शहाबादी फरशी, हायड्रोक्लोरिक आम्ल, चुन्याची निवळी, विमोचन नलिका, वायुपात्र, चुनखडी आणि थिसल फनेल. सी म्हणजे कार्बन आणि C A C O three म्हणजे चुनखडी, या त्याच्या संज्ञा आहेत. आता सूत्रे पाहूया. C A C O three म्हणजे calcium carbonate, C O two म्हणजे कार्बन डायऑक्साईड वायू, एच सी एल म्हणजे हायड्रोक्लोरिक आम्ल. त्यांची रासायनिक अभिक्रिया. तत्व ज्वलनास विरोध करणे, चुन्याची निवळी पांढरी होणे. प्रयोग साहित्याची व्यवस्थित मांडणी करून प्रयोग करणे. माहिती प्रयोगाचे तपशीलवार वर्णन, गुणधर्माची मा माहिती, घटना वायूमध्ये जळती मेणबत्ती विझते. इयत्ता आठवी. घटक बल आणि दाब. संबोध गती बल, चुंबकीय बल, विद्युत बल, गुरुत्वीय बल, चाल, दिशा, राशी, सदिश राशी, अदिश राशी, वजन, वस्तुमान, दाब, लंबरूप. संज्ञा ग्रॅम, न्यूटन, पास्कल. परिमाण एक न्यूटन, एक पास्कल बरोबर एक न्यूटन किंवा मीटर स्क्वेअर. तापमान आणि वस्तुमान. सूत्र दाब बरोबर लंबरूप बल भागिले क्षेत्रफळ. व्याख्या प्रतिक्रियात्मक बलाची व्याख्या, सदिश राशीची व्याख्या, अदिश राशीची व्याख्या. तत्व गुरुत्वीय बलाचे तत्व. माहिती बल आणि दाब यांच्याबद्दल तपशीलवार माहिती, बल आणि दिशा यांची वर्णनात्म वर्णनात्मक माहिती, बलाविषयी माहिती देणाऱ्या निरनिराळ्या उदाहरणांची वर्णनात्मक माहिती. निष्कर्ष बल वाढल्यास दाब वाढतो. इयत्ता नववी. घटक द्रव्याच्या अवस्था. संबोध द्रव्य स्थायू, द्रव, वायुरूप, घरगुती इंधन अवस्था, भौतिक अवस्था, हायड्रोजन सल्फाईड वायू, द्रव अवस्था, वायुरूप अवस्था, संग संगमरवर आणि आकारमान. संज्ञा हायड्रोजन सल्फाईड म्हणजे एच टू एस आणि हायड्रोजन वायू म्हणजे एच टू. व्याख्या द्रव पदार्थ, वायुरूप पदार्थ, संप्लवन, स्थायू पदार्थ यांच्या व्याख्या. तत्व हायड्रोजन वायू हवेपेक्षा हलका आहे. काही स्थायू तापविल्यास त्यांचे द्रवात रूपांतर न होता एकदम वायूत रूपांतर होण्याची क्रिया म्हणजे स संप्लवन होय. माहिती पदार्थांच्या स्वरूपाचे वर्णन, स्थायू, द्रव व वायुरूप पदार्थांचे वर्णन, स्थायूंना निश्चित आकार असतो. प्रयोग द्रवरूप पदार्थ धारकाप्रमाणे आकार धारण करतात. निष्कर्ष द्रवरूप पदार्थांच्या आकाराबद्दलचा निष्कर्ष.
उपघटक पाच, विज्ञान अभ्यासक्रमाचे वार्षिक नियोजन. यशस्वी अध्यापनाची गुरुकिल्ली म्हणजे काळजीपूर्वक केलेले व्यवस्थित सुव्यवस्थित नियोजन होय. अध्यापन करण्यापूर्वी अनेक प्रश्न अथवा समस्या आपणासमोर उभ्या राहतात. या सर्वांचा विचार करणे तुम्हाला अपरिहार्य ठरते. नेमके काय शिकवायचे, कशासाठी शिकवायचे, कशा प्रकारे शिकवायचे, केव्हा व कोणत्या कालावधीत शिकवायचे, कोणत्या मुद्द्यांना अधिक महत्त्व द्यावे, विद्यार्थी व शिक्षक यांच्या नेमक्या भूमिका कोणत्या, या सर्व प्रश्नांचा साकल्याने विचार करावयास झाल्यास एका इयत्तेसाठी वर्षभराच्या अध्यापनाचे सूत्रबद्ध नियोजन महत्त्वाचे ठरते. तज्ज्ञ लोकांची व ज्येष्ठ शिक्षकांनी संयुक्तपणे विज्ञानाचा अभ्यासक्रम ठरविलेला असतो. हा अभ्यासक्रम एका शैक्षणिक वर्षाच्या कालावधीत सा शिकवायचा असतो. या कालावधीत इतर विषयांचा अभ्यासही म शिकवायचा असतो. त्यामुळे सर्व बाबींचा विचार करून तसेच विज्ञान अभ्यासक्रमाची उद्दिष्टे, अध्यापन पद्धती, प्रात्यक्षिके, वर्षभरात उपलब्ध होणाऱ्या तासिका यांचा विचार करून नियोजन करावे लागते. या नियोजनास वार्षिक नियोजन असे म्हणतात. अध्ययन अध्यापन प्रक्रियेत वार्षिक नियोजनामुळे अनेक फायदे होतात, म्हणून वार्षिक नियोजनास विशेष महत्त्व असते. वार्षिक नियोजनाचे फायदे. संबंध वर्षभरात किती व काय शिकवायचे याची पूर्ण कल्पना वार्षिक नियोजनामुळे वर्षारंभीच येते. विशिष्ट घरा घटकासाठी व पाठ्यमुद्द्यांसाठी किती वेळ द्यावा हे वार्षिक नियोजनामुळे लक्षात येते. त्यामुळे तासिका वाया जात नाही. कोणता मुद्दा कोणत्या तासिकेला शिकवावा याची पूर्वकल्पना मिळत असल्याने तयार होणारा वेळ मिळतो. तसेच घ उपघटकाच्या अध्यापनासाठी शैक्षणिक साहित्य जमा करता येते. शाळेत एकापेक्षा अधिक तुकडे असतील तर सर्व तुकड्यांमध्ये सारख्याच प्रकारचे अध्यापन करणे शक्य होते. अध्यापन पाठीमागे राहत नाही. वार्षिक नियोजनाअभावी कोणत्याही घटकाला कितीही वेळ दिला असता तर त्या काहींना आवश्यकतेपेक्षा कमी तर काहींना जास्त असे घडले असे असते व त्यामुळे योग्य परिणाम का साधता आला असता. वार्षिक नियोजनाचे पैलू. वार्षिक नियोजनाचे दोन वा प्रमुख पैलू आहेत. एक पाठ्यक्रम व दुसरा उपलब्ध वेळ होय. पाठ एक पाठ्यक्रम. शिक्षकांनी एखादा विशिष्ट वर्गासाठी निश्चित केलेला अभ्यासक्रम विचारात घेऊन वार्षिक नियोजन करावयाचे असते. त्यासाठी पाठ्यक्रमाच्या पुढील मुद्द्यांची तुम्हाला अधिक विचार करावा लागेल. पाठ्यक्रमाची उद्दिष्टे. पाठ्यक्रमाची जी उद्दिष्टे आहेत त्यांचा अधिक विचार क करता कोणत्या उद्दिष्टांना अधिक महत्त्व द्यावे व ते का द्यावे हे ठरविणे आवश्यक असते. या पाठ्य उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी व योग्य शैक्षणिक अनुभूती देण्यासाठी आपणासकडे उपलब्ध असणारी शैक्षणिक साधने, प्रयोगशाळा यांचा विचार करून वार्षिक नियोजनामध्ये योग्य तासिकांची योजना करणे आवश्यक ठरते. त्यासाठी तुम्हाला पाठ्यक्रमाचा आवाका पाहून त्यांचे योग्य पृथक्करण करून नियोजन करावे लागेल. पाठ्यक्रमाचे घटक उपघटकामध्ये विभाजन. नियुक्त केलेल्या पाठ्यक्रमाचा परिपूर्ण अभ्यास करून घटक आणि त्यांचे उपघटक तुम्हाला निश्चित करावे लागतील. उपघटकातील मुद्दे व उपमुद्दे यांचा विचार करून योग्य घटकासाठी योग्य तासिकांची उपलब्धता करावी लागेल. काठिण्य पातळीनुसार क्रम. कठीण घटकांचा क्रम सोप्याकडून अवघडाकडे असा लावून घटकांची योग्य मांडणी तुम्हाला करता येईल. ज्ञाताकडून अज्ञाताकडे या सूत्राचाही अवलंब करता तुम्हाला करण्या करता येईल. याप्रमाणे नियोजन केल्यास विद्यार्थ्यांना ते सोयीस्कर होईल. सर सुरुवातीलाच अपरिचित भागाचा यामुळे मुकाबला करावा लागणार नाही. सर्वसाधारणपणे परिस्थितीचा विचार करून क्रम करता येईल. सर्वसाधारण प्रस परिस्थिती आणि पावसाळ्यात त्यासंबंधी घटक येतील असे नियोजन करावे. स्थानिक उत्सव, यात्रा यांचा विचार करून त्या का काळात योग्य घटकांचा विचार व्हावा. साखर कारखाना सुरू असताना या काळात ऊसापासून साखर तयार करण्याची प्रक्रिया असे घटक असावेत, म्हणजे एखाद्या दिवशी साखर कारखान्यास प्रत्यक्ष भेट देता येईल. पावसाळ्याच्या उद उत्तरार्धात जेव्हा फुले येतात त्यावेळीस वनस्पती, फूल अशा प्र घटकांचे नियोजन कर उपयुक्त ठरते. म्हणून घटकांचा या ठ क्रम ठरविताना ऋतू, परिसर, स्थानिक परिस्थिती यांचा विचार करून वार्षिक नियोजन करणे आवश्यक होईल. इतर विषयांशी समन्वय. ग गणित, भूगोल या विषयांशी विषयातील काही घटक विज्ञानातील घटकांशी समन्वय साधणारे असतात. अशावेळी दोन्ही विषयातील घटकांचे अध्यापन सर्वसाधारण एकाच कालावधीत उपलब्ध तासिकांमध्ये व्हावे असे नियोजन केल्यास दोन्ही विषयांच्या आकलनास ते पूरक ठर ठरेल. म्हणून त्या विषयांच्या संदर्भात शिक्षकांशी चर्चा करून घटकांची मांडणी वार्षिक नियोजनात केल्यास ते उपयुक्त ठरते. उपलब्ध कालावधी. एका शैक्षणिक वर्षामध्ये विज्ञान विषयाच्या अध्यापनासाठी या कालावधीमध्ये उपलब्ध होणाऱ्या तासिकांचा तुम्हाला प्रामुख्याने विचार करावा लागेल. या विषयांच्या अध्यापनासाठी आव आव आठवड्याच्या क्षे वेळापत्रकात किती तासिका उपलब्ध करून द्याव्या हे शिक्षण खात्याने ठरविले असले म्हणून एका आठवड्यात विज्ञानाच्या किती तासिका आहेत, वर्षातील किती ता आठवडे शाळा सुरू असेल, त्याप्रमाणे किती आठवडे परीक्षा, परीक्षेची तयारी, परीक्षेनंतरचे काम इत्यादीसाठी खर्च होईल. शिवाय सुट्टीचे दिवस यांमध्ये किती येतात या सर्वांचा विचार करून आठवड्यांची संख्या, आठवड्यातील तासिका यावरून अध्यापनासाठी उपलब्ध तासिका काढता येतील. तसेच यावरून प्रत्येक घटक उपघटकाला किती तासिका उपलब्ध होतील हे ठरवता येईल. याचे सुनियोजित नियोजन म्हणजे करणे म्हणजे वार्षिक नियोजन होय. म्हणून वार्षिक नियोजनास महत्त्वपूर्ण स्थान आहे हे आपल्या लक्षात येईल. विज्ञान विषयाच्या वार्षिक नियोजनाची पद्धती. प्रत्येक विज्ञान शिक्षकाला आपल्या वार्षिक नियोजनामध्ये जन करावे लागते. वार्षिक नियोजन करताना तुम्ही कोणत्या विज्ञान शिक्षक म्हणून को खालील क्रमाने विचार केला तर उपयुक्त ठरेल हे समजून घेणे आवश्यक आहे. तुम्हाला प्रथम पाठ्यक्रमाची संपूर्ण अभ्यास करावा लागेल. त्यानंतर त्यानंतर आपणास घटक, उपघटक यांचे विभाजन करून घटका उपघटकांचे पाठ्यमुद्दे निश्चित करावे लागतील. घटकांची क्रमवार मांडणी करून ती करताना यापूर्वी विचारात घेतलेल्या घटकांचा, स्थानिक परिस्थितीचा, व्यवसाय, इतर विषयांशी समन्वय, काठिण्य पातळी यांचा आवश्यक विचार करून नियोजन करावे लागेल. अध्यापनासाठी उपयुक्त तासिका ठरविताना पुढील बाबी विचारात घ्याव्या लागतील. उदाहरणार्थ, वर्षातील बावन्न आठवड्यांपैकी दहा आठवडे उन्हाळी सुट्टी, हिवाळी व नाताळची सुट्टी असते. सहा आठवडे परीक्षा, त्यानंतर परीक्षेनंतरची कामे यासाठी खर्च होते. चार आठवडे उजळणी वर्गासाठी वर्ग तर शिक्षकांचे किरकोळ रजा दोन आठवडे. दोन आठवडे विविध स्पर्धा, नैमित्तिक सुट्ट्या, स्नेहसंमेलन यासाठी खर्च होतात. केवळ पंचवीस आठवडे शिल्लक राहतात. माध्यमिक स्तरावर विज्ञानासाठी आठ तासिका निर्धारित केल्या आहेत. तसेच स्वतः प्रयोग करून पाहण्यासाठी शास्त्रातील छोटे उपक्रम करण्यासाठी एक किंवा दोन तासिका खर्च होते. यावरून इयत्ता आठवीच्या विज्ञान विषयासाठी साधारणपणे एकशे पन्नास तासिका उपलब्ध होतात. यानंतर उप उपघटकांची उद्दिष्टे विचारात घेऊन त्यांच्या अध्यापनासाठी तासिकांची संख्या निश्चित करावी लागते. प्रत्येक घटकाच्या मूल्यमापनासाठी व उजळणीसाठी तासिका ठरवून द्यावी ठेवावी. शेवटी वार्षिक नियोजन तक्ता तयार करावा. काही तज्ज्ञांच्या मते वर्षातील महिने विचारात घेऊन नियोजन करावे, म्हणजे कोणत्या महिन्यात काय शिकवता येईल याची कल्पना येईल. पुढे आपल्या माहितीसाठी वार्षिक नियोजनाचा एक नमुना दिलेला आहे. वार्षिक नियोजन हे लवचिक असते, मग सदर नियोजन हे अंतिम आहे असे म्हणता येणार नाही. या ठिकाणी इयत्ता आठवीच्या वर्गाचे वार्षिक नियोजन के दिलेले आहे, ते आपण पाहायचे आहे. त्यामध्ये घटक क्रमांक, घटक शीर्षक, उपघटक, प्राप्त ज्ञान आकलन, त्यानंतर करावयाचे उपयोजन, का उद्दिष्टे, कौशल्ये, अध्यापन तासिका, प्रत्येक उपघटकासाठी आपण किती तासिका देणार आहोत त्याची मा नोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर त्या घटकांसाठी किंवा त्या उपघटकांसाठी आपल्याला किती मूल्यमापनासाठी उजळणी तासिका द्यायच्या आहेत त्याची नोंद केलेली आहे आणि एका घटकासाठी एकूण किती तासिका वापरल्या जातील याबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी इयत्ता आठवीचे वार्षिक नियोजन करून दाखवलेले आहे, ज्यामध्ये एकशे साठ तासिकांचे पूर्णपणे नियोजन दिलेले आहे. या ठिकाणी एकूण अठरा उपघटक घेतलेले आहेत आणि त्यांच्या एकशे साठ तासिका दिलेल्या आहेत. उपघटक सहा, विज्ञानातील घटक नियोजन. घटक नियोजनाची आवश्यकता अध्यापन करण्यापूर्वी तुम्हाला काही बाबींचा विचार करावा लागतो. आपणास काय करायचे आहे, काय शिकवायचे आहे, का शिकवायचे आहे, कसे शिकवायचे या बाबींचा साकल्याने विचार करण्याची गरज निर्माण होते. यामध्ये मुख्यत्वे पाठ्यक्रमातील घटकांच्या आशयाचा विचार करावा लागतो. यासाठी घटकाचे उपघटक आणि उपघटकाचे पाठ्यमुद्दे विचारात घ्यावे लागतात. पाठ्यमुद्द्यातून साध्य करावयाची उद्दिष्टे, त्यासाठी उपयुक्त असणारी शैक्षणिक साधने, उद्दिष्टांच्या मापनासाठी वापरावयाचे मूल्यमापन तंत्र या सर्वांचा विचार करणे अपरिहार्य ठरते. कुणाला शिकवायचे या प्रश्नातून विद्यार्थ्यांचा वर्ग, त्याची क्षमता, बौद्धिक दर्जा, पूर्वज्ञान या बाबींचा विचार करावा लागतो. कसे शिकवायचे या प्रश्नांच्या उत्तरासाठी प्रत्यक्ष वर्गात अध्या अध्यापन अध्ययनाची चालणारी आंतरक्रिया अगोदरच विचारात घेऊन शिक्षकांनी करावयाची कृती व विद्यार्थ्यांनी करावयाची कृती यांचा तपशीलवार ठरवावा लागतो. येथे आपण पद्धतीचा विचार करतो. घटकाचा सर्वांगीण विचार शिक्षकांच्या परिणामकारक अध्यापनास कारणीभूत ठरतो. घटकाविषयी असा परिपूर्ण विचार अध्यापनपूर्वी करणे म्हणजे घटक नियोजन होय. वरील विवेचनावरून घटक नियोजनाचे महत्त्व तुमच्या लक्षात येईल. घटक नियोजन. घटक म्हणजे अध्ययन अध्यापनाच्या दृष्टीने पाठ्यक्रमाचा केलेला सोयीस्कर विभाग होय. एका घटकात काही उपघटक येऊ शकतात. घटक नियोजन क घटक आराखड्यातील मुद्दे. घटक नियोजन करताना त्या घटकाविषयी असणारे पूर्वज्ञान विचारात घेऊन त्यांची नोंद आराखड्यात करावयाची असते. इयत्ता, घटक, शीर्षक यांची नोंद करावयाची असते. घटकासाठी उपलब्ध तासिका नोंदवायच्या असतात. त्याचबरोबर घटकासाठी त्यानंतर घटकातील पाठ्यांशाचे पृथक्करण, उद्दिष्टे व त्यांची स्पष्टीकरणे, शैक्षणिक अनुभूती, शैक्षणिक साधने व मूल्यमापन या योजना ते यांची मांडणी पुढीलप्रमाणे करावयाची असते. पाठ्यांश पृथक्करण. दिलेल्या घटकाचे विश्लेषण छोट्या छोट्या मुद्द्यात तुम्हाला करावे लागते. त्यासाठी असणाऱ्या संज्ञा, चिन्हे, व्याख्या, संकल्पना, नियम, प्रयोग, अन्य माहिती अशा प्रकारे पृथक्करण करून करून तपशिलाची मांडणी करतात. पृथक्करण व्यवस्थित माहिती झाल्यास परिणामकारक सं संयोजन करता येते. उद्दिष्टांची स्पष्टीकरणे. पाठ्यांश पृथक्करणानंतर त्यांच्या अध्ययनातून होणारे वर्तन बदल त्या त्या बदला घटकाचे उपघटक व उपमुद्दे यांच्या संदर्भात लिहिलेले जातात. त्यांनाच उद्दिष्टांची स्पष्टीकरणे असे म्हणतात. शैक्षणिक अनुभव. पाठ्यांशाच्या पृथक्करणातील कोणत्या पद्धतीने, कशाप्रकारे, कोणती अनुभूती देऊन सादर केले जा असता उद्दिष्टे साध्य होतील याची तपशीलवार मांडणी अनुभू शैक्षणिक अनुभूती या उभ्या रकान्यात करतात. शैक्षणिक साधने. अध्ययन अध्यापन अनुभूतीसाठी आवश्यक असणाऱ्या शैक्षणिक साधनांची नोंद संबंधित रकान्यात केली जाते. मूल्यमापन. विद्यार्थ्यांच्या अध्ययन व्यवस्थित झाले आहे की नाही, दिलेला पाठ्यांश कितपत समजला आहे की नाही हे गरजेचे असते. यासाठी मूल्यमापन करणे आवश्यक ठरते. हे मूल्यमापन या योजना शेवटच्या उभ्या रकान्यात लिहितो.
या ठिकाणी आपणास सामान्य विज्ञानाचे घटक नियोजन घटक घेतला आहे चुंबकत्व आणि उपलब्ध तासिका आहे एक सहा अधिक एक आणि यामध्ये उपघटक घेतला आहे चुंबकीय पदार्थ व प्रवर्तित चुंबकत्व यासाठी दोन तासिका, त्याचबरोबर उपघटक दोनमध्ये चुंबकाचे प्रकार, चुंबकीय क्षेत्र त्यासाठी तासिका दोन, उपघटक तीनमध्ये चुंबकाचे उपयोग उपयोग यामध्ये पृथ्वी एक चुंबक यासाठी दोन तासिका घेतलेल्या आहेत आणि एक तासिका वाढीव घेतलेली आहे, ती मूल्यमापनासाठी वापरण्यात येईल. पाठ्यांश पृथक्करण, त्यानंतर उद्दिष्टे स्पष्टीकरण, शैक्षणिक अनुभव, शैक्षणिक साधने, त्यानंतर शैक्षणिक अनुभूतीमध्ये शिक्षक कृती आणि विद्यार्थी कृती याप्रमाणे आणि मूल्यमापन योजना याप्रमाणे प्रत्येक घटकाचे या ठिकाणी घ उपघटक एक, उपघटक दोन आणि उपघटक तीन यामध्ये दाखवले आहे. त्याचबरोबर प्रयोगासाठी जी एक तासिका घेतली आहे ते प्रयोगाच्या मांडणीने दाखवलेले आहे. यानुसार संपूर्ण घट उग उपघटक आणि घटक नियोजन तयार केलेले आहे. पाठाचा सारांश पाहूया. आशय विश्लेषण हा अध्यापनातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आशय विश्लेषणामुळे आपल्याला अध्यापन घटकातील आशयासंदर्भात सखोल दृष्टी प्राप्त होते. परिणामतः कोणता मुद्दा अधिक स्पष्ट करायला हवा, कोणता मुद्दा किमान स्पष्ट करावा, कोठे उदाहरण दाखले द्यावे, कोठे शैक्षणिक साधने वापरावीत, कोणती ज्ञानाची प्रतिरूपणे आशय समजण्यास उपयुक्त ठरतील हा भाग लक्षात येतो आणि त्या अनुषंगाने उपयुक्त अशी अध्यापन पद्धती, तंत्र, कौशल्ये इत्यादींचा वापर आपण करू शकतो. याचा विचार करून योग्य अध्यापन विषयक निर्णय घेण्यास मदत होते. आशय विश्लेषणाची दो तीन तंत्रे आहेत, ते डेव्हिस तंत्र, मूल्यमापन तंत्र आणि मानसशास्त्रीय विचार. डेव्हिस तंत्रात आशयातील मुद्दे, उपमुद्दे, तर मूल्यमापन तंत्रात आशयाच्या प्रकाराचा विचार आपण करतो. मानसशास्त्रीय विचारात मात्र आशयाचा प्रकार आणि विद्यार्थी तो कसा विचारात ठेवतील तो विचार केला जातो. त्यामुळे अध्यापन अधिक परिणामकारक होण्यास मदत होते. या ठिकाणी पाठातील पारिभाषिक शब्द, क्षेत्रीय कार्य व अधिक वाचनासाठी पुस्तके दिलेली आहेत. धन्यवाद.